दिलीप कोल्हे यांच्यासह शिवसेनेच्या अकरा पदाधिकाऱ्यांनी दिला पदाचा राजीनामा. पुढील राजकीय वाटचालीबद्दल दिलीप कोल्हे म्हणाले.
हरिभाऊ चौगुले सांग रे इथे येऊन.
पांढरे.
मीडिया प्रमुख आहेत, हे युवा सेना युवा सेनाचे आहेत, हे विद्यार्थी संघटनेचे आहेत.
युवा सेना.
हो, आपण राजीनामा दिलेला आहे. आता पुढचा कुठं काय पक्षात जायचं वगैरे त्यात काय काही चर्चा झाली आहे का?
झाला तो प्रश्न.
भारतीय जनता पार्टी?
हे बघा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी या महाराष्ट्रामध्ये इतकं काम लोकांना आपलंस केलेलं आहे, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर घेऊन शिवसेनेची वाताहत होऊ नये म्हणून आम्ही ही भूमिका घेतली, म्हणून पक्षात राहून आम्ही काम करणार आहे आणि त्यानंतर सगळ्याचा विचार घेऊन पुढील आम्ही दिशा ठरवणार आहोत.
ओके.
भाऊ, काल एकनाथ पक्षाच्या सदस्यत्व पदाचा राजीनामा दिलाय का आणि कसं?
खाली घे, खाली घे.
ShivSena पक्षाचा राजीनामा दिलेला नाही, आम्ही पदाचा राजीनामा दिला, कारण या शहरामध्ये जे पक्षाची वाताहत व्हायला लागली त्याला कंटाळून काल सावंत सरांनी राजीनामा पक्षाचा दिला, म्हणजे पदाचा दिला. अशी जर ज्याला अधिकार नाही त्याने सोलापुरात यायचं, पण त्याची जर मागली पार्श्वभूमी जर बघितली तर त्या मोहोळमधला अधिकार माणूस नाहीये, त्या सोलापूर शहरात केलाय. त्याबद्दल आम्ही वरिष्ठांशी शिष्टमंडळाने चर्चा केली, त्यांना सांगितलं, परंतु त्याचा आउटपुट काय मिळालं नाही, म्हणून आम्ही
किती जणांनी तुम्ही सदस्य?
अकरा लोकांनी, हा आता दोन चार दिवसात पण एक दहा बारा प्रवेश म्हणजे राजीनामा देण्याची तयारी ते देतील.
अकरा लोक. त्यानंतरच पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन बाबा आपण आता काय करायचं, कोणत्या दिशेने जायचं, चार दिवसामध्ये सर्वांना विश्वासात घेऊन त्यांचं म्हणणं ऐकून पुढील आम्ही रणनीती ठरवणार आहोत.